सीपी साहेबांना निवेदन दिलं आहे. आता माऊली पवारने जे सांगितलं, प्रतापने जे सांगितलं, शाई फेकली तर 326 327 लागते. त्यांना मारहाण केली, कपडे फाडले आणि त्यांच्या सौभाग्यवती बरोबर गाडीतून खाली उतरवणे ही निंदनीय बाब आहे. आणि अशा लोकांना जे गुन्हेगार आहेत त्याच्याकडे कारतूस सापडते, त्याच्याकडे रिव्हॉल्वर सापडते आणि त्याला जर PI जर दूध पाजत असेल तर आपल्यात म्हण आहे की सापाला दूध पाजायची जात आहे. तर या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून त्याच्यावर जर 307 असेल, आत्महत्या करण्याचा कट असेल, या सर्व घटनेची नोंद पोलिसांनी घ्यावी. अन्यथा आमचा आज संध्याकाळी बैठक आहे, त्यातून पुढची दिशा काय करायची आणि पोलीस खात्याने त्याच्यावर काय केलंय त्याच्यावर आम्ही विचार विनिमय करून पुढे तीव्र आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देतोय.
क्षेत्राचे प्रमुख जन्मेजयराजे भोसले यांच्या सत्कारासाठी सपत्नीक उपस्थित असताना काही हल्लेखोराने दीपक काटे नावाच्या भ्याड हल्लेखोराने गुन्हेगाराने आमचे प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे आमचे राज्याचे अध्यक्ष जे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, गेले 30 वर्ष ते महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाला प्रबोधन करतात, 18 पगड समाजाला त्यांनी प्रबोधन करतात, उद्योगामध्ये त्यांनी सगळ्यांना आणलेलं आहे. परंतु अशा माणसावर कुठलं तर एक गुंड ज्या स्वतःला हिंदुत्ववादी समजतो, आम्ही पण हिंदुत्ववादी आहे, भरव्या तू तिथून येऊन इथं निषेध करण्याची गरज नाही, आम्ही समर्थ आहोत, आपला Solapur जिल्हा समर्थ आहे, ज्या इंग्रजांना पळवलेला हा Solapur आहे, भरव्या तुझी काय गरज आहे. मला वाईट याचं वाटतं, मी सुद्धा आंदोलन केलं, एका अधिकाऱ्यावर शाई फेकली तर माझ्यावर 328 दाखल केलं, परंतु ह्या पोलीस खात्याने त्या भडव्याला माऊली मंडळासारखं त्याला दूध पाजवतात, या माणसाला लघुशंका पाजवायला पाहिजे, अशा माणसाला दूध पाजतात. कुठं तर पोलीस खात्याच्या वर आमचा संशय आहे, आमचा नाही महाराष्ट्राचा संशय आहे. त्या गृह खात्याने अशा बांडगुळ्याला पकडून जर वेगवेगळ्या राष्ट्रपुरुषावर वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांवर जर तुम्ही जर अशा पद्धतीने हल्ले करून जर गुन्हे तुम्ही दाबत असाल तर या Solapur शहरातला सर्व मराठा समाज बांधव, सकल मराठा असू द्या, मराठा क्रांती असू द्या आणि 18 पगड समाजाला घेऊन आम्ही आमची संध्याकाळी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आमची दिशा ठरणार आहे. आणि आम्ही एसपीना निवेदन दिलो, पण एसपीने सुद्धा जर काळंबेरं केलं तर आमचं पुढील भविष्य आमचे सर्व पदाधिकारी म्हणून ठरवणार आहे.
हो, सकल मराठा समाज हो मराठा क्रांती मोर्चातर्फे तीव्र निषेध करतो. कारण का की आज जे बहुजनासाठी लढणारे गायकवाड साहेब त्यांच्यावर हा हल्ला झाला खरंच निंदनीय आहे. त्यासाठी आता आम्ही आता एसपीला अर्ज दिलाय, निवेदन दिलंय की त्याच्यावर कडक कारवाई झाली. आज आमच्यावर आंदोलन केलं, 328 307 गुन्हा दाखल केला. याच्या अगोदर सुद्धा चंद्रकांत पाटलावर ज्या शाई फेकी झाली त्या शाई फेकी झाल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा 328 307 तर 307चा गुन्हा, तशा प्रकारचा गुन्हाच दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला एवढंच सांगायचं, आज जर आमच्या त्याच्यावर गुन्हे दाखल केलं, जर जामीन झाला तर आज आम्ही आमच्या आज बैठकीत ठरणार की जी पहिली सभा कुठे होईल ते अक्कलकोटमध्ये होईल. निषेध सभा जर झाली तर पहिले अक्कलकोटमध्ये होईल. अक्कलकोटमधला सर्व जिल्हाभर बंदचं नियोजन करण्यात येणार आहे, एवढंच मी सांगतो.
हा सुनियोजित कट होता. मराठा समाजाचं सुशिक्षित आणि मराठा समाजाचं वैचारिक प्रबोधन करणारं नेतृत्व प्रवीण दादा गायकवाडावर जो काल हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि काल पोलीस खात्याची जी भूमिका होती ही कायद्याला धरून नव्हती, ही गुन्हेगारांना पोचणारी होती. ज्या पद्धतीनं चंद्रकांत दादा पाटलांवर हल्ला झाला, त्यांच्यावर काळी शाई फेकली, त्यावेळेस त्या आरोपीला 307 लावला. आणि काल जो सराईत गुन्हेगार आहे दीपक काटे नावाचा इंदापूरहून आला म्हणून, तो आमच्या जिल्ह्यातून ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर हल्ला करतोय ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज पोलीस अधीक्षक साहेबांनी निवेदन पण सांगितलंय की या केसमध्ये त्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हेगारांची नावं नाहीत, ती ऍड करून त्यांच्यावर सगळ्यावर जे कलम प्रवीण दादा चंद्रकांत दादा पाटलांना लावले त्याच कलमाने त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि या गुन्ह्यातल्या सगळ्या आरोपींना 307 खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून त्या आरोपाखाली अटक केली पाहिजे. साधं पोलिसांनी त्यांना अटक ही केली नाही, पीआयने तर पार त्या आरोपींना दूध पाजलंय. हे सरकार हे सुनियोजित कट आहे आमच्या नेत्यावरचा. आणि याच्यावर जर वेळेवर कारवाई नाही झाली तर हे जिल्हा आणि खास करून अक्कलकोट आम्ही बेमुदत बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.